बऱ्याचशा आई त्यांच्या मुलांसाठी त्यांचं करिअर थांबवतात किंवा ब्रेक घेतात. चांगली नोकरी, चांगला बिझनेस करत असून सुद्धा ते करिअरमधून ब्रेक घेतात, थांबवतात आणि पूर्ण वेळ त्यांचा पूर्ण वेळ मुलांसाठी देतात. मग दिवसभरात मुलांना वेगवेगळ्या क्लासेसना नेणं, त्यांना भरवणं, त्यांच्याबरोबर खेळणं, त्यांच्यासाठी खरेदी करणं, अशा सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचा वेळ ते मुलांना देतात. अशा आईंचं खरंच कौतुक आहे. त्याचबरोबर मला एक प्रश्न पण विचारायचा आहे, कारण मी जेव्हा बऱ्याच पालकांशी, आईंशी खास करून जेव्हा बोलते, टीचर्सशी बोलते, तेव्हा मला हे लक्षात आलंय की मुलांना सगळं देऊन देखील, म्हणजे वेळ, भरपूर खेळणी, भरपूर चांगले चांगले कपडे, मुलांना चांगलं खाणं, हॉटेलिंग, फिरवणं, एवढं सगळं करून देखील असे काही चॅलेंजेस असतात की त्या चॅलेंजेसना नेमकं उत्तर सापडत नाही, नेमकं सोल्युशन सापडत नाही. म्हणजे मुलं न ऐकणं, हट्ट करणं किंवा खूप लाडामुळे बिघडणं किंवा मोबाईलचं ॲडिक्शन, असे अनेक वेगवेगळे चॅलेंजेस ह्या आई फेस करतात. आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचा मी डिटेल विचार केला तेव्हा मला काही गोष्टी लक्षात आल्या आणि त्या गोष्टी म्हणजे पालक किंवा टीचर्स आपण मुलांना देतोय जे काही त्यांना आपल्याला दिसते की हे रिक्वायर्ड आहे ते सगळं आपण देतो, पण आपण जे देतोय तेवढंच पुरेसं आहे का, आणि आपण जे त्यांना काही देतोय ते खरंच त्यांच्यामध्ये हेल्दी बिहेवियर पॅटर्न्स बिल्ड करण्यासाठी, तयार करण्यासाठी इक्विप्ड आहोत का? इक्विप्ड म्हणजे काय, तर तुम्ही बोलताना तुम्हाला हे लक्षात येते का की तुमच्या बोलण्याचा इम्पॅक्ट काय होतोय, कसा होतोय, त्यांच्या मेंदूमध्ये नेमकं काय होतंय, त्यांच्या मनात नेमकं काय होतंय, त्यांच्या मुलांना समजून घेण्यासाठीचे टूल्स, टेक्निक्स आपल्याकडे आहेत का? मग आपण हे इक्विप्ड होण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे? ह्याचसाठी The Art of Leading Smart Generation ह्या कार्यशाळेमध्ये मी तुम्हाला इन्व्हाइट करते, ज्या कार्यशाळेमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की मुलांचे हेल्दी बिहेवियर पॅटर्न अगदी सहजपणे तुम्ही तुमच्या बोलण्यातून कसे बिल्ड करू शकता, त्याचबरोबर त्यांच्या अनहेल्दी बिहेवियर पॅटर्न्सना एलिमिनेट करण्यासाठी, काढण्यासाठी तुम्ही काय करू शकता आणि एक टीचर म्हणून किंवा एक पालक म्हणून त्यांच्याबरोबर अशा प्रकारे तुम्ही बॉन्ड कसा तयार करू शकता, नातं कसं घट्ट करू शकता, जेणेकरून जास्त इन्स्ट्रक्शन्स न देता आणि न थकता तुम्ही त्यांना लीड करू शकता त्यांच्या प्रोग्रेससाठी, त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी. जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील, समजून घ्यायच्या असतील, स्वतःमध्ये इन्स्टॉल करून घ्यायच्या असतील तर 10 मार्चला मला नक्की भेटा The Art of Leading Smart Generation ह्या वर्कशॉपमध्ये. धन्यवाद. मी Shubhada Bhave, teacher, trainer, entrepreneur आणि एक पालक.